श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी सेवा करत असताना देखील एका दादांना किती संकटे आली आणि त्यातून स्वामी महाराजांनी त्यांना कसे तारून नेले ते या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला भेटणार आहे. तर ऐकूया त्या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, जळगावमधील प्रतापनगरमध्ये स्वामी महाराजांचे केंद्र आहे. मी एके दिवशी स्वामी केंद्रात गेलो. मी स्वामींचं दर्शन घेत घरी निघताच माझ्या मनात विचार आला की आपण स्वामींची मूर्ती घरी घेऊन जाऊया आणि मंदिरात असलेल्या दुकानामधून मी महाराजांची पितळी मूर्ती घेऊन ती घरी घेऊन आलो. ती देवघरामध्ये स्थापन देखील केली. परंतु स्वामींची सेवा कशी करावी मला ठाऊक नव्हते. रोज फक्त देवांना आंघोळ घालणे, टिळा लावणे, अगरबत्ती एवढंच मी लावित असे. मग असेच हळूहळू केंद्रात जात होतो. परंतु माझी कोणाशीही ओळख नसल्याने कोणाला विचारावं ही मनात शंका होती. एके दिवशी केंद्रात असलेल्या दुकानात नजर टाकली. तिथे अनेक पुस्तकांपैकी एक नित्यसेवा हे पुस्तक दिसले. हे पुस्तक विकत घेण्याची माझी इच्छा झाली. त्यातल्या आरत्या, कालभैरवाष्टक मी रोज म्हणू लागलो. अशातच एक स्वामी भक्त माझ्या घरी आले. त्यांनाही संपूर्ण गोष्टीचं ज्ञान होतं असं नाही. त्यांनी मला सांगितलं, तुम्ही मूर्ती घरी का आणली? मूर्तीचे नियम खूप कठीण असतात. मूर्तीऐवजी तुम्ही एखादी स्वामी प्रतिमा आणायला हवी होती. तुम्ही लवकरात लवकर जा आणि या मूर्तीचं विसर्जन करा. एकतर ही मूर्ती देवळात ठेवा किंवा ती वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मी आणि माझं कुटुंब विचारात पडलो, आता काय करावं? पुन्हा माझे पाय केंद्राकडे वळले. परंतु आता आपल्याला कोणाशी तरी बोलावेच लागेल असा मी विचार केला. त्या दिवशी नेमका गुरुवार होता आणि केंद्रात स्वामी भक्तांसाठी प्रश्न उत्तरे चालू होती. केंद्रात असणाऱ्या एका सेवेकरी दादांना मी माझी समस्या सांगितली. ते म्हणाले, आपण आपल्या बापाला कधी घराबाहेर काढतो का? मग तुम्ही का मूर्ती घरात न ठेवण्याचा विचार करत आहात? तुम्ही रोज स्वामींना अगरबत्ती लावत असतालच, तर बस स्वामींनी ही सेवा देखील पुरी आहे. तर स्वामींना तुमच्या घरी येण्याची इच्छा असल्यावर तिथं तुमचं आमचं काय चालणार? हे सगळं जे घडतं आहे ते स्वामींच्या इच्छेनेच, तेव्हा निवांत राहा. त्या दिवसापासून स्वामी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हळूहळू सेवा करून घेऊ लागले. त्यामध्ये श्रीसूक्त, पुरुषसूक्त, तारक मंत्र, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, कालभैरवाष्टक अशा कित्येक सेवा स्वामी आमच्या हातून करून घेऊ लागले. न चुकता आमच्या हातून अशी सेवा घडत गेली आणि दर गुरुवारी केंद्रात जाण्याची ओढ निर्माण झाली. पण अचानक सर्व काही व्यवस्थित चालू असताना आमच्या कुटुंबावर एक संकट आलं आणि इथून पुढे खरी परीक्षा चालू झाली. सगळीकडे कोरोना व्हायरस या आजाराने थैमान घातलं होतं. त्यातच माझ्या आईची तब्येत बिघडली आणि डॉक्टरांना कोरोना टेस्ट करण्यास सांगितलं. रिपोर्ट नॉर्मल येण्यासाठी स्वामींची अधिकाधिक सेवा कशी करावी हे स्वामी सेवेकरीकडून मी जाणून घेतलं. त्यांनी सांगितलं ही सेवा केल्याने रिपोर्ट नॉर्मल येईल. परंतु झालं उलटंच. आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. श्रद्धा आणि संशय ही श्रद्धेच्या मार्गातील सर्वात मोठे अडथळे. स्वामींची श्रद्धा जवळजवळ उडालीच. आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने आम्हा कुटुंबाला सगळ्यांना टेस्ट करायला सांगितलं. पुन्हा आपला तरी रिपोर्ट निगेटिव्ह यावा म्हणून माझ्या लहान मुलासह क्वारंटाईन सेंटरमध्ये स्वामींची उपासना करू लागलो. पुन्हा माझ्यासह माझ्या परिवाराचा देखील रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. आता यापुढे स्वामी सेवा करायची नाही असं मी मनोमन ठरवलं. परंतु यामागेही स्वामींचीच लीला असेल हे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना कळत नाही. मला स्वामींची प्रचंड चीड येऊ लागली. या प्रसंगी स्वामींविषयी अपशब्द बोलू लागलो. परंतु अनेकांना खूप त्रास झाला. अनेक लोक यात दगावले देखील. परंतु आम्हाला कुठलाच कसलाच त्रास झाला नाही आणि सुखरूप 7 दिवसांनी आम्हाला घरी सोडण्यात आले. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सुखरूप घरी आणतात, पण स्वामीविषयी मनात श्रद्धा असावी लागते हे मात्र नंतर लक्षात आलं. पुन्हा स्वामी सेवा चालू केली. हळूहळू स्वामी सेवा आपोआप माझ्या हातून करून करून घेऊ लागले होते आणि दररोज स्वामी चरित्राचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करू लागलो आणि मला स्वामींचा खूप चांगला अनुभव येऊ लागला. आता मी तुम्हाला एक माझा भयानहित अनुभव सांगणार आहे. गेल्या 27 जानेवारीला माझ्या 10 वर्षाच्या मुलीच्या हातून एक खेळण्याची गोटी गिळली गेली. तिने आम्ही रागवेल म्हणून तिने आम्हाला न सांगता पाणी पिले आणि काही वेळाने आम्हाला सांगितले. आम्हाला थोडा धक्का बसला, पण तिला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आम्ही स्वामींवर सर्व भार सोपवून मोकळे झालो. तशी मुलीची देखील स्वामींवर खूप श्रद्धा होती. तिने आम्हाला न सांगता स्वामींना निवेदन ठेवले.
आणि गुरुवारी मी कामावरून येताना महाराजांसाठी हार आणि पेढे आणण्यास सांगितले आणि म्हणाली, मी स्वामींना सगळं काही सांगितलं आहे, मला कुठलाही त्रास होऊ देऊ नका. मी तिने सांगितल्याप्रमाणे हार आणि पेढे घेऊन आलो. ती देखील खूप आनंदी झाली आणि स्वामींना हात जोडून प्रसाद म्हणून स्वामींपुढे पेढे ठेवले. पण मुलीची जात असल्याने आणि वय लहान असल्याने मला स्वामींनी काय बुद्धी दिली आणि मी माझ्या ओळखीच्या डॉक्टरांकडून एक्सरेची चिठ्ठी लिहून घेतली आणि मुलीच्या छातीचा आणि पोटाचा एक्सरे काढला. एक्सरेत तिच्या पोटात गोटी दिसत होती. पुन्हा सर्व भार आम्ही स्वामींवर सोपवला. स्वामी आपल्यावरच का संकट आणतात? तिच्या आईने तिला धीर दिला आणि म्हणाली, चूक आपण करावी आणि स्वामींनी काय करावं? पोटात तर गोटी एक्सरेमध्ये दिसणारच ना? पण या गोटीला अलगद कसं बाहेर काढता येईल हे स्वामींचं काम आहे. तू फक्त स्वामींचं नाव घे, असं तिला आईनं सुचवलं. इकडे गॅस्ट्रो इंडोस्कॉपीमध्ये प्रसिद्ध असलेल्या डॉक्टरांचा पत्ता आम्ही मिळवला. एक्सरे रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे गेलो. तिथं गेल्यावर डॉक्टर घरी निघण्याच्या तयारीत होते. काय काम आहे असे तेथील कंपाऊंडरने विचारले. मी त्यांना माझ्या मुलीची सर्व हकीकत सांगितली. तर त्यांनी मला पेशंट कुठे आहे असं विचारलं. मी सांगितलं ती घरी आहे आणि तिला मला आणावं लागेल. इतक्यात तो मला जणू काही स्वामी रूपात आला आणि म्हणाला, तुम्ही मुलीला आणता तोपर्यंत डॉक्टर घरी निघून जातील. मला रिपोर्ट द्या, मी डॉक्टरांना दाखवतो आणि तुम्हाला बोलावतो. मी प्रचंड घाबरलो होतो आणि माझ्या मनात स्वामी जप चालूच होता. तितक्यात मला बोलावणं आलं. डॉक्टर SK यांची फी 500 रुपये मी अगोदरच बोर्डावर वाचून ठेवली होती. आत गेल्यावर डॉक्टरांनी माझ्याशी तब्बल 20 मिनिट चर्चा केली आणि म्हणाले, घाबरू नका, तिला अजून काही त्रास नाही ना? मग तिला आपण विष्ठेवाटे गोटी बाहेर पडण्याची वाट पाहू. मी म्हणालो, सर उगाच रिस्क नको, खर्च लागला तर लागू द्या, पण तुम्हाला योग्य असेल ते करा. डॉक्टर म्हटले, पैसे कोणाला नको असतात, परंतु मुलगी लहान आहे. माझे 10 मिनिटांचे काम आहे. तुम्ही म्हणत असाल तर आपण उद्यापर्यंत वाट पाहू. डॉक्टरांनी माझ्याकडून कुठलीही फी न घेता पोट साफ होण्यासाठी एक बाटली लिहून दिली. काल रात्री तिला झोपताना ते औषध प्यायला दिलं आणि दुसऱ्या दिवशी ती गोटी विष्ठेवाटे अलगद. दवाखान्यातील डॉक्टर कंपाऊंडर प्रत्यक्ष स्वामी रूपातच तेथे होते. बघा ना तुम्ही पण, पेशंट सोबत नसताना देखील कंपाऊंडर मदतीला धावून आला.
डॉक्टर सल्ला घेण्याची देखील फी सोडत नाहीत आणि ते तर माझ्यासोबत 20 मिनिट चर्चा करून औषध देखील लिहून दिली. हे सर्व करता करविता आपले स्वामी माऊलीच आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत अधिकाधिक चांगले अनुभव शेअर करता येतील. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.